चिमूटभर माती म्हणते मी होईल पणती, चिमूटभर माती म्हणते मी होईल पणती, चिटभर कापूस म्हणतो मी होईल वाती, थेंबभर ल तेल लगेच काय म्हणतो मी होईल साथी, ठिणगी पेटताच पेटतील नव्या ज्योती, अशीच यासारखी फुलत जावो आपली सर्वांची नाती. नमस्कार, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि त्याचबरोबर आज आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळची माझी सगळी कामे आवरलेली आहेत. सकाळी लवकर उठून बाहेर सडा वगैरे सगळं झालेलं आहे आणि आत्ता मी काढत आहे रांगोळी. तर आज आपल्याला दीपपूजन करायचं आहे. तर बाहेरचं घरामधले सगळं आवरून घेतलेलं आहे, आंघोळ वगैरे सगळे झाली आणि त्यानंतर रांगोळी काढायला बाहेर आलेली आहे. तर मस्त आता बाहेर रांगोळी वगैरे काढते आणि त्यानंतर आतलं सगळं आवरून घ्यायचं आहे. बाहेरचं काम करून आल्यानंतर मला घर फरशी साफ करायची, तर त्यासाठी मी इथं पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ टाकलेलं आहे आणि त्यांनीच घर पुसून घेतले आहे. तर दर अमावस्येला अशाच प्रकारे घर आपलं स्वच्छ करून घ्यायचं. खरं तर हळदीनं हळद पाण्यामध्ये टाकून घर पुसणं हे खूप चांगलं आहे, कारण हळद हे बॅक्टेरियाचं काम करते आणि आपल्या घरामध्ये फरशी वगैरे जर हळद टाकून पुसलं तर आपले जे किटाणू वगैरे आहे ते सुद्धा निघून जातील. तर मी दर मी नेहमी नाही करत, पण कधी अधूनमधून मी हळद आणि मीठ टाकून फरशी पुसून घेतेच. तर आता मी सगळी फरशी वगैरे पुसून घेते आणि याच पाण्यानं म्हणजेच मी अशाच प्रकारे दुसरं पाणी घेऊन अशाच प्रकारे हळद मीठ टाकून किचन ओटासुद्धा एकदा पुसून घेते. तर आता हे पुसून वगैरे घेऊन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आज दीप अमावस्या आहे आणि अमावस्याला नेहमी आपल्या घराचे दरवाजे वगैरे पुसले जावेत. द दाराच्या आतून आपली लक्ष्मी घरात येते, त्यामुळं आपलं कधीही आपलं उंबरठा आणि आपलं दार हे सुशोभित आणि सुंदर असावं. त्यासाठी मी आज दारं वगैरे सगळे पुसून घेतलेले आहे. तर पुसून घेत आहे. तर दोन्ही दोन्ही दारं मी व्यवस्थित पुसून घेते. आता दारं वगैरे पुसून घेतल्यानंतर जे आपण पाणी हळदीचं टाकून आपण फरशी पुसली त्याच पाण्यानं आपल्याला दारं वगैरे पण पुसून घ्यायचे आहेत. तर माझे दार वगैरे सगळे पुसून झालेले आहेत आणि त्याबरोबर लगेच मी आता हळदीचं लेपन करायला बसलेली आहे.
तर हळदीचं लेपन करण्यासाठी मी इथं हळदीमध्ये आपण नेहमी हळद हळद आणि गोमूत्र मिक्स करून हळदीचं लेपन करतो, पण माझ्याकडे गोमूत्र नव्हतं त्यामुळे मी हळदीमध्ये गुलाबजल टाकलेलं आहे. तर आता सध्या तरी माझ्याकडं ते नाही, मी आणीन. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते नक्की टाका. तर इथं मी हळद हळदीचं लेपन करून घेते आणि हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला हे थोडंसं सुकू द्यायचं आहे. तर हळदीचं लेपन केल्यानंतर मी थोडंसं आतलं काम केलं, तोपर्यंत आपलं हळदीचं लेपन जे केलं होतं ते सुद्धा व्यवस्थित सुकून सुकलेलं आहे. तर आता मी काढत आहे दारामध्ये आपल्या उंबरट्यावर रांगोळी वगैरे काढत आहे. तर आपला नेहमी हा आपला उंबरठा हा आपल्या घराचं प्रारंभ असतो. आपल्या घरामध्ये जो येणार असतो ते आपल्या उंबरठ्यापासूनच येणार असतं. जे आपले पाहुणे असो किंवा आपली लक्ष्मी असो, जे कोणी असेल, म्हणतात ना घ घराची कळा ही अंगण सांगते असं म्हणलं जातं. असं कुठंतरी म्हण आहे किंवा आपली आजी पणजी वगैरे म्हणत असतात. तर याचा अर्थ काय, जर आपलं अंगण सुंदर असेल, स्वच्छ असेल तर अंगणावरूनच आपलं घर किती सुशोभित आणि सुंदर असेल याचं याचा आपल्याला विचार येतो. म्हणूनच घराची कळा अंगण सांगते असं म्हणलं जातं. त्यामुळे आपलं अंगण किंवा आपला उंबरठा जे काय आपलं छोटा असो मोठा असो, आपलं जे काही अंगण असेल ते एकदम सुंदर आणि सुशोभित राहावे. आपला उंबरठा जो आहे तो सुद्धा सुंदर असावा, कारण आपला उंबरठा व्यवस्थित सुंदर आणि अशा प्रकारे सुशोभित असेल तर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक शक्ती प्रवेश करणार नाही किंवा नेहमी आपले पोज पॉझिटिव्ह वाईब्स आपल्याला मिळतील. तर मी सुद्धा अगोदर करत नव्हते, पण अशा का काही दिवसापासून म्हणजे या महिन्यात म्हणलं तरी चालेल, पण मी हे करून करते. तर आप खूप छान वाटतंय आणि ज्या प्रकारे आपला उंबरठा सुंदर आहे ना त्याच प्रकारे आपलं मनाला सुद्धा प्रसन्न वाटतं. तर आता माझं लेपन झालेलं आहे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळची सगळी कामं झालेली आहेत आणि आज आहे दीप अमावस्या, म्हणजेच आज दिव्यांची पूजा केली जाते. तर दिव्यांची पूजा ही कणकेच्या दिव्यापासून केली दिव्याने केली जाते. तर इथं मी कणकेचे दिवे केलेले आहेत आणि हे वाफवायला ठेवून दिलेले आहेत. दोन प प्रकारचे दिवे आज केले जातात. तर साधे सिंपल के कणकेचे दिवे केले जातात आणि त्याचबरोबर पिठामध्ये गुळा गुळाचं पाणी टाकून ते सुद्धा दिवे केले जातात. पण आज मी फक्त सिंपल साधे दिवे केलेले आहेत आणि इथं दिवे सगळे मी उजळून ठेवलेले आहेत. तर आता रोजची पूजा झालेली आहे.
दीपपूजनासाठी लागणारे कणकेचे दिवे आपले इथं वाफून झालेले आहेत आणि त्याचबरोबर आपले जे दिवे आहेत ते सगळे मी इथं उजळून घेतलेले आहेत. तर आता आपण पूजा करायला सुरुवात करणार आहोत. तर कोणत्याही पूजा करताना किंवा कोणत्याही प्रकारची पूजा करते वेळेस आपल्याला सुरुवात ही आपण स्वास्तिकपासून केली जाते. पूजा मांडा ज्या ठिकाणी मांडणार आहोत त्या ठिकाणी पहिल्यांदा खालच्या साईडला स्वास्तिक काढायचं, त्यानंतर हळदी कुंकू अक्षता वाहायचं आणि त्यानंतरच आपला जो चौरंग किंवा पाट त्यावर ठेवून द्यायचा. तर इथं मी एक छोटासा माझा चौरंग आहे तर तो मी ठेवून दिलेले आहे ठेवून दिलेला आहे आणि त्यावर आपल्याला एक कपडा आतरायचा आहे. तर माझ्याकडे खरं तर लाल कपडाच नेहमी पूजेला वापरत जावा, पण माझ्याकडे लाल कपडा नाही, त्यामुळं माझ्याकडे हा गोल्डन ब्ल्यू होता तोच मी आतरलेला आहे. पण तुमच्याकडे जर लाल असेल ना तर आवर्जून तुम्ही लालच वापरा.
तर मी इथं कपडा वगैरे आतरून घेतलेले आहे आणि कोणतीही पूज तर आतरून घेतले, पूजेला सुरुवात केली आणि लाईट गेली. खूप काही ठरवलं होतं आज, पण लाईटीने सगळा मूड ऑफ केला. त्यामुळं आतल्या साईडला खूप अंधार आहे मध्ये, त्यामुळे मला काहीच करता आलं नाही. तर म्हणलं तोपर्यंत आपण दिव्यामध्ये वाती वगैरे घालून घेऊ, तोपर्यंत जर लाईट आली तर मग तुमच्यासोबत मला शेअर करता येईल. पण मी खूप वेळ वाट बघितली, दिव्यामध्ये वाती वगैरे सगळं घातलं, पण लाईट लाईट काही आलीच नाही. आणि माझं सगळं खरं तर आज ना मी खूप खूप छान तुमच्यासोबत सगळी पूजा शेअर करायचं असं ठरवलं होतं मी, पण म्हणतात ना जसं ज्या प्रकारे आपण ठरवतो त्या प्रकारे सगळंच होतं असं नाही, तसंच माझं आज झालेलं आहे. तर आज मी खूप ठरवलं होतं, पण लाईट गेल्यामुळं काहीच मला करता आलं नाही, खूप मूड ऑफ झाला. तरी पण आपली पूजा ही करायची होती ती केलीच मी. पण आता हे दिवे वगैरे मी सगळे वा हे करून घेतलेले आहेत आणि आता मी तुम्हाला डायरेक्ट माझी पूजा केल्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. दीप अमावस्या ही आषाढ महिन्याच्या शेवटी येते आणि श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी येते, म्हणजे ज्या दिवसापासून श्रावण सुरू होणार आहे त्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते. आणि या अमावस्याला आषाढ अमावस्या असंही म्हणलं जातं, त्यामुळे आणि दीप अमावस्या असंही म्हणलं जातं. आणि या दिवशी दीप आपले जे जे काही वर्षभर आपल्या घरामध्ये दिवे उजळून आपल्या घराला प्रकाश देतात त्या दिव्या दिव्याची पूजा केली जाते आणि त्या देव दिव दिव्याची कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्यामुळं या दिवशी दीपपूजन असंही म्हणलं जातं. तर आणि या दिवशी ज्या या दिवशी ज्या प्रत्येक दिव्याला आपण ओ पूजा करतो ते कणकेच्या दिव्याने त्यांना ओवाळलं जातं आणि ज्या कणकेच्या दिव्याने आपण दीपपूजन केलेलं असतं त्याच दिव्यानी त्याच आपल्या दिव्यांनी आपल्या घरी जर लहान मुलं वगैरे असेल तर त्यांनासुद्धा ओवाळलं जातं असं म्हणलं जातं. तर ते सुद्धा आज मी करणार आहे. तर आषाढ <coughs> तर हे सगळे दिवे माझे झालेले आहेत. इथं लाईट आलेली नव्हती त्यामुळे मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. पूजा करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे जो मराठीमधूनच आहे. ते हा असा आहे की हे दीप तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम आहेस, माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर, असा हा मंत्र आपल्याला दीप पूजा करताना म्हणायचा आहे. आता पूजा झाली आणि त्यानंतर आपल्या घरामधल्या लहान मुलांना मी ओवाळत आहे. तर इथे माझे माझे दोन मुलं आणि माझ्या भावाचे दोन मुलं असे चौघजण बसलेले आहेत आणि मी चौघांनाही ओवाळते. तर आता प्रत्येकाला माहीत असतंच असं नाही की लहान मुलांना का ओवाळतात, पण ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी मी सांगते की आप दीप अमावस्येला आपल्या घरातील लहान मुलांना का ओवाळलं जातं. तर भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योत, फुलवात याला खूप महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. आपल्या प्राणालासुद्धा प्राणज्योत असं म्हणलं जातं. त्यामुळे घरातील मुलांना किंवा मुलींना वंशाचे दिवे असंही म्हणलं जातं. तर इतका हा दीप आपल्या मानवाशी निगडीत आहे. तर त्यामुळे आपल्या ह्या दीप अमावस्येला लहान मुलांना ओवाळतात. तर दीप पूज दीप हे सूर्यासारखे तेजदार आहे आणि सूर्याचे तेज आपल्या मुलांना मिळावे आणि त्याचबरोबर आलेल्या प्रत्येक संकटावर आपल्या मुलांना मात करण्याची शक्ती मिळावी, त्यासाठी आषाढ महिन्याच्या दीप अमावस्येला आपल्या मुलांना ओवाळलं जातं.
तर आज आहे दीप अमावस्या. कुंकू बघा माझा एका साईडला लागलेलं आहे सगळं. आज आहे दीप अमावस्या आणि आजच्या दिवशी आपल्या घरामध्ये जे काही दिवे आपण वर्षभर वापरले जातो त्यांना सगळ्याला उजळून त्याला त्याची पूजा वगैरे केली जाते. तर खरं तर आज मी खूप काही ठरवलं होतं, व्यवस्थित पूजा वगैरे करायचं, तुमच्यासोबत शेअर करायचं, सगळं ठरवलं होतं, पण सगळा मूड ऑफ झाला कारण आज एकदम लाईट गेली आणि किचनमध्ये जे जेव देवघर आहे आपलं त्या ठिकाणी खूप अंधार पडतो, कारण कुठे कोणत्याही साईडला खिडकी वगैरे नाही. तुम्हाला मी अगोदर सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितलेलं आहे. तर खूप अंधार पडतो आणि माझा चार्जिंगचा जो बल्ब होता तो सुद्धा खराब झालेला आहे, त्यामुळं आज पूर्ण मूड ऑफ झाला. कारण मला खूप मस्त व्हिडिओ वगैरे करायचा होता पण करता नाही आलं. तरीसुद्धा जेव्हा मी पूजा केले आणि त्यानंतर दिवे प्रज्वलित केले आणि त्यानंतरचा व्हिडिओ तुमच्यासोबत मी शेअर केलेलाच आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय. आणि तुम्हा सगळ्यांना त्याचबरोबर आज जे आहे ते फ्रेंडशिप डे सुद्धा आहे, तर तुम्हा सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. Happy friendship day.